नमस्कार उद्योजक मित्रांनो, अ, दसरा झाला आणि आता दिवाळी येते आणि या दिवाळीच्या अ, सीझनमध्ये अनेक गोष्टी उद्योजक चुकतात. त्यापैकी ज्या महत्त्वाच्या पाच गोष्टी तुम्ही चुकू नये असं मला वाटतं, त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट कुठली, तर ती गोष्ट म्हणजे तुमचं लक्ष हे फक्त तुम्ही विक्रीवरती ठेवू नका, तर हे लक्ष तुम्ही ब्रँड बिल्डिंगवरती देखील ठेवा. म्हणजे काय, हे बघा, दिवाळी आहे, सीझन टाइम आहे आणि या सीझनमध्ये तुमची विक्री होणारच आहे. त्यामुळं तुम्ही विक्रीवरती फक्त लक्ष न ठेवता तुम्हाला तुमचा ब्रँड कसा मोठा करता येईल, तुम्हाला तुमची कंपनी कशी मोठी एस्टॅब्लिश करता येईल, तुम्हाला तुमची कंपनी अखंड तुमच्या गावामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये, आपण म्हणू की राज्यामध्ये, तुमचा जसा विस्तार असेल तसा, अ, त्याच्यापेक्षा एक दोन स्टेप वरती कशा मी ती कंपनी मोठी करू शकतो, लोकांपर्यंत माझं नाव कशा पद्धतीने मी पोहोचवू शकतो, यावरती तुम्ही खरं तर काम करा. त्यामुळे फक्त सेल्सवरती काम न करता सगळ्यात पहिली गोष्ट तुम्ही तुमच्या कंपनीमध्ये तुमच्या ब्रँडवरती तुम्ही लक्ष करा. तुमचं लक्ष, फोकस हा तुमचा ब्रँडवरती ठेवा. तुमची कंपनी ब्रँड बिल्डिंगमध्ये तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट कुठली, तर ती गोष्ट म्हणजे क्रेडिट सेल्स, उधारीवरती होणारी दिवाळीतील विक्री. एक वाक्य मी अनेक दुकानांमध्ये, माझ्या अनेक क्लायंटच्या ऑफिसमध्ये मी कायम ऐकत असतो, सर दिवाळी आहे, दिवाळी झाली की पैसे देतो. आणि आपण देखील विक्री होते ना बाबा, मग चला आपण देऊन टाकूया क्रेडिटमध्ये, दिवाळी झाली की तो देईल. आता सिंपल गोष्ट आहे मंडळी, दिवाळीमध्ये ना सगळ्यांकडे पैसे असतात. एखाद्या व्यक्तीकडे जर दिवाळीमध्येच पैसे नसतील तर तो व्यक्ती तुम्हाला दिवाळी झाल्यावर कसे पैसे देणार आहे, ह्याचा विचार तुम्ही केला पाहिजे. याबद्दल तुम्ही कायम अलर्ट असणं गरजेचं आहे. तुम्ही विक्री निश्चित करा, पण ती क्रेडिटमध्ये कधी करायला जाऊ नका, उधारीमध्ये कधी करू नका. कारण उधारीमध्ये जर तुम्ही विक्री केलीत तर परत ती गोष्ट मागत बसायला तुम-, तुम्हाला नंतर खूप त्रास होतो आणि हा त्रास तुम्हाला नंतर तुमच्या कंपनीचं एकंदर आर्थिक स्थिती जी आहे, या आर्थिक स्थितीचं जे रूपांतर, जे खच्चीकरण म्हणू आपण जे होतं, त्याच्यामध्ये खूप त्रास हा तुम्हाला होऊ शकतो. तिसरी गोष्ट आपण असं म्हणू की, अ, याच उधारीमुळं म्हणा किंवा अशाच गोष्टींमुळं म्हणा की तिसरा प्रॉब्लेम जो आहे तो प्रॉब्लेम म्हणजे कॅश क्रंच. तुमच्या कंपनीमध्ये जर तुम्ही उधारी देत गेलात किंवा दिवाळी आहे म्हणून वारेमाप खर्च करायला जर तुम्ही सुरुवात केलीत तर हे अतिशय योग्य आहे, सॉरी अतिशय अयोग्य आहे. अ, कारण, अ, तुम्ही जर वारेमाप खर्च करायला जर सुरुवात केली तर हे इतकं अयोग्य आहे. कारण, अ, आपण असं म्हणू की दिवाळीमध्ये ना आपला मूड खूप छान असतो, आपल्याला असं वाटतं की, अ, अ, त्याला काय होते, आपण करूया, अ, देऊन टाकूया, ह्याच्याऐवजी ती ऑफर काढू, ही डिस्काउंट ऑफर काढू, अशा पद्धतीने काम करू. असं नका करू.
जो डिस्काउंट तुम्हाला परवडणार आहे, जो डिस्काउंट तुम्ही देऊ शकता, त्याच डिस्काउंटवरती तुम्ही काम करणं गरजेचं आहे. ना की माझा शेजारचा दुकानदार किंवा माझा शेज माझ्यासारखा एखादा समव्यावसायिक पन्नास टक्के डिस्काउंट ऑफर काढतोय म्हणून मी पंचावन्न टक्के साठ टक्केची ऑफर काढतो, असलं काहीतरी करायला जाऊ नका. जो डिस्काउंट तुम्हाला शक्य आहे तेवढाच डिस्काउंट द्या आणि जेवढा डिस्काउंट तुम्हाला द्यायचा आहे त्या डिस्काउंटमध्ये जे तुमचं बजेटिंग होणार आहे त्या बजेटिंगवरती ना तुम्ही थोडंसं जरी डोकं लावलं तरी खूप छान पद्धतीने तुम्ही ॲक्च्युअल लेवलवरती आपण असं म्हणू की वेगवेगळ्या ऑफर्स तुम्ही त्यामध्ये रन करू शकता. कुठं ना कुठेतरी बाहेर गावाला जायच्या त्या गोष्टी तुम्ही म्हणजे आपण म्हणतो ना पॅकेजेस तुम्ही टू नाईट्स थ्री डेज वगैरे असे काहीतरी पॅकेजेस तुम्ही तुमच्या ग्राहकांना देऊ शकता. अगदी साडीपासून ते वेगवेगळ्या गाड्यांपर्यंत अशा वेगवेगळ्या ऑफर्स तुम्ही तुमच्या कस्टमरसाठी काढू शकता. हे बजेट तुम्हाला वापरता आलं पाहिजे. त्यामुळं कॅश फ्लोवरती तुम्ही लक्ष कायम ठेवा, कारण जर कॅश फ्लोवरती लक्ष नाही ठेवलं ना तर दिवाळी खूप छान जाईल, पण दिवाळी नंतर तुमचं खूप अवघड होऊन बसेल. त्यामुळं कॅश फ्लो सगळ्यांनी ना खूप कॉन्शियसपणे हाताळणं हे फार गरजेचं आहे. चौथी गोष्ट कुठली, तर ही चौथी गोष्ट म्हणजे बिना प्लॅनिंगची केलेली ॲडव्हर्टाइजमेंट. अनेक उद्योजक खरं तर दिवाळीमध्ये ना कोणत्याही प्लॅनिंग विना फक्त माझ्या आजूबाजूचे चार दुकानदार काहीतरी ॲडव्हर्टाइजमेंट करतायत म्हणून मी पण करतो अशा आविर्भावामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट करतात. कोणतीही ॲडव्हर्टाइजमेंट करण्यापूर्वी एक गोष्ट तुम्ही कागदावरती लिहिणं गरजेचं आहे, ते म्हणजे त्याचं बजेट किती आहे, त्याच्यातून आपल्याला अपेक्षित फायदा किती आहे, अपेक्षित वॉकिन्स किती आहे, अपेक्षित सेल्स किती आहे आणि अपेक्षित मार्जिन किती आहे. म्हणजेच काय की करत असलेल्या ॲडव्हर्टाइजमेंटचा आर ओ आय हा तुम्ही काढला पाहिजे. हा आर ओ आय जर तुम्ही काढला नाही तर तुमचं मात्र अवघड होऊन जाईल. त्यामुळं बिना प्लॅनिंगची जाहिरात करणं हे खूप धोकादायक आहे. आणि मी तर तुम्हाला कायम सांगेन की ॲडव्हर्टाइजमेंट ही फक्त दिवाळीमध्ये करायची नसते. ॲडव्हर्टाइजमेंट ही अखंड वर्षभर तुम्ही करणे ही क्रमप्राप्त आहे, ही तुम्ही केलंच पाहिजे. जेव्हा सीझन नाही तेव्हा जास्त केली पाहिजे आणि जेव्हा सीझन आहे तेव्हा खूप जास्त केली पाहिजे, असं मी तुम्हाला सांगेन. कारण ॲडव्हर्टाइजमेंट करणं हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. मी एक गोष्ट ना कायम शिकवतो लोकांना की जो दिखता है ना वो बिकता है. हे बरोबर आहे का? तर तुमच्यापैकी अनेकांनी मनामध्ये माना डोळले असतील की हा हा बरोबर आहे सर. नाही, हे बरोबर नाही, हे चुकीची गोष्ट आहे. जो दिखता है वो बिकता है अतिशय चूक आहे. जो सबसे ज्यादा दिखता है ना वो सबसे ज्यादा बिकता है. जे सगळ्यात जास्त वेळा तुम्हाला दिसतं ना ते सगळ्यात जास्त वेळा विक्री केलं जातं. उदाहरणार्थ एखाद्या डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये तुम्ही गेलात तर तिथं ना एखादा साबणाचा रॅक ठेवलेला असतो आणि हा रॅकमध्ये ना एक विशिष्ट पद्धतीचा फ्रेग्रन्स असलेला साबणच तो खूप जास्त प्रमाणात ठेवलेला असतो. तुम्ही बघा त्याच साबणाची विक्री आहे ना ही सगळ्यात जास्त झालेली असते. म्हणजे काय, जो सबसे ज्यादा दिखता है वो सबसे ज्यादा बिकता है. त्यामुळे तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट जितक्या वेळा तुम्ही लोकांच्या समोर जाल तितक्या वेळेला तुमचा सेल्स वाढत जाईल. हे कायम तुम्ही डोक्यामध्ये ठेवा, कायम लक्षात ठेवा. त्यामुळे फक्त दिवाळी पुरती ॲडव्हर्टाइजमेंट करू नका.
ॲडव्हर्टाइजमेंट ही वर्षानुवर्ष कायम स्वरूपामध्ये तुमच्या कंपनीमध्ये ही भिनली पाहिजे. तुम्ही रोज ॲडव्हर्टाइजमेंट काही ना काहीतरी माध्यमातून तुम्ही केली पाहिजे. हां, अजून एक गोष्ट, मी एकदा ऑफलाईन ॲडव्हर्टाइजमेंट करतो, एकदा ऑनलाईन ॲडव्हर्टाइजमेंट करतो, एकदा फेसबुकवर करतो, एकदा इंस्टाग्रामवर करतो, असं काही नका करू. जे माध्यम तुम्ही निवडताय अतिशय विचार करून माध्यम निवडा. एक किंवा दोनच माध्यमं निवडा आणि त्या माध्यमांवरती सातत्यानं तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट करा. हे करणं फार गरजेचं आहे. सगळ्यात शेवटची आणि पाचवी गोष्ट ती म्हणजे स्टॉकमधला झालेला तुमचा गोंधळ. दिवाळीमध्ये ना खूप सारे कस्टमर येत असतात, खूप सारा माल तुम्ही परचेस करत असता, खूप सारा माल हा तुमचा बाहेर जात असतो. त्यामुळे या सगळ्या गडबडीमध्ये ना आपण स्टॉकवरती ना अतिशय दुर्लक्ष करतो. आपलं लक्ष हे कायम सेल्स, कस्टमर, कस्टमर सर्व्हिस याच्यामध्ये असतं आणि स्टॉकवरती आपण खूप कमी लक्ष देतो. हे करणं अतिशय धोकादायक आहे. खूप साऱ्या पद्धती आहेत स्टॉक मोजायच्या. अगदी मी तुम्हाला सांगतो, माझे काही क्लायंट्स आहेत जी ज्यांचे गोडाऊन्स हे पाच पाच सहा सहा एकरमध्ये आहेत. अगदी हार्डवेअरचं काम करणारे माझे काही क्लायंट आहेत, अतिशय म्हणजे एक दोन एकरमध्ये त्यांचं मोठमोठे गोडाऊन्स आहेत. हा सगळा स्टॉक आपल्याला लिटरली पाच ते सात मिनिटांमध्ये रोज मोजता येणं शक्य आहे. आता तुम्ही म्हणाल हे कसं, तर त्याला अनेक सिस्टीम्स आहेत, प्रोसेसेस आहेत किंवा आर एफ आय डी सारखी नवीन संकल्पना आज मार्केटमध्ये आहे. ह्या सगळ्या सिस्टीम प्रोसेसेस तुम्ही तुमच्या कंपनीमध्ये इम्प्लिमेंट करून घ्या आणि रोज स्टॉक मोजा. अनेकांना सवय असते मी महिन्यातून एकदा मोजतो, वर्षातून एकदा मोजतो. ना, स्टॉक हा रोज मोजला गेला पाहिजे आणि दिवाळीमध्ये तर शंभर टक्के मोजला पाहिजे. सो मंडळी, ह्या ज्या चुका तुम्ही करता ह्या चुका तुम्ही टाळा आणि ह्या चुका जर तुम्ही टाळल्या तर निश्चितच तुमच्या कंपनीमध्ये खूप छान पद्धतीनं सेल्स आहे तो वाढेल, ब्रँडिंग वाढेल, तुमच्या कंपनीमधले जे प्रॉब्लेम्स आहेत ते तुमचे सॉल्व्ह होऊन जातील, ॲडव्हर्टाइजमेंट आपण असं म्हणू की खूप छान पद्धतीनं व्हायला लागेल, स्टॉक सगळा टॅली व्हायला सुरुवात झालेली असेल. ह्या चुका तुम्ही टाळा, तुमची दिवाळी आणि दिवाळी नंतरचा जो काळ आहे तो खूप सुंदर जाईल. पुन्हा तुम्हाला सगळ्यांना दिवाळीपूर्वीच दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. लवकरच भेटूया, तोपर्यंत नमस्कार.